मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी सत्तावीस ऑगस्टपासून आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. त्यांनी घोषणा केली आहे की एकोणतीस ऑगस्टच्या दिवशी मी मुंबईत जाणार आणि आंदोलनातून यावेळी माघार घेणार नाही. बातम्यांमध्ये राहण्यासाठी किंवा वृत्तवाहिन्यांनी फक्त आपल्यालाच कव्हर करावं यासाठी जुनी पद्धत त्यांनी सुरू केलेली आहे. देवेंद्र फडणवीसांविषयी अभद्र टिप्पणी करणं असेल किंवा त्यांच्या आईवर टिप्पण्या करणं असेल, हे कालपासून आपण मीडियामध्ये पाहतोय. जरांगे पाटील तसं म्हणतात की माझं आंदोलन हे सामाजिक आहे, याचा राजकारणाशी काहीच संबंध नाही आणि आरक्षणापुरतंच मर्यादित आहे. पण त्यांच्या टिप्पण्या ऐकलं की असं वाटतं की त्यांचे वक्तव्य हे फक्त राजनैतिक हित साधण्यासाठीच केले जात आहे. दोन दिवसापूर्वीच त्यांचं वक्तव्य आहे. ते म्हणाले की Devendra Fadnavis हे एकनाथ शिंदेंना सरकारमध्ये काम करू देत नाही, त्यांच्यावर दबाव आणतात किंवा त्यांनीच दिलेलं वक्तव्य आहे की मुसलमानांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. हे दोन्ही वक्तव्य ऐकले तर चाय बिस्किट पत्रकार किंवा महाविकास आघाडी, विशेष करून काँग्रेसमधले नेते जे वक्तव्य देतात त्याच्याशी मेळ खाताना दिसतं. यावरून मनाला प्रश्न पडतो की जरांगे पाटील हे खरंच मराठ्यांचे नेते आहेत का, किंवा आपले राजनैतिक हित आणि अहित साधण्यासाठी ते मराठा समाजाचा उपयोग करून घेतायत का, आणि स्वच्छ भाषेत म्हणायचं तर मराठ्यांना मूर्ख बनवतायत का? कारण जरांगे पाटलांच्या मुलाखती, त्यांचे वक्तव्य ऐकले की असं वाटतं की मराठ्यांना आरक्षण देणं हे सरकारसाठी एक दिवसाचंच काम आहे. Devendra Fadnavis आंनी ठरवलं की आरक्षण आत्ताच लगेच मिळू शकतं आणि Devendra Fadnavis ते आरक्षण मुद्दामून देत नाहीये. त्यामुळे जरांगे पाटलांच्या भाषेत म्हणायचं तर Devendra Fadnavis हे मराठी विरोधी आहेत किंवा मराठ्यांचं अहित साधण्यासाठी त्यांनी डाव रचलेले असून त्यांना मुद्दामून उपेक्षित ठेवण्यासाठी आरक्षण देत नाहीयेत, हे वक्तव्य जरांगे पाटलांचे. त्यामुळे Devendra Fadnavis आंविषयी जे निगेटिव्ह पी आर चालवलं जातं किंवा त्यांच्याविषयी ज्या खोट्या बातम्या चालवल्या जातात आणि सरकारला खरंच इतकं सोपं आहे का मराठ्यांना आरक्षण देणं, याचाच खुलासा करण्यासाठी, याबद्दल माहिती देण्यासाठीच आजचा व्हिडिओ बनवला. मी माझ्या मनाचं या व्हिडिओमध्ये काहीच बोलणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बावीसला मराठा आरक्षणावर जो निकाल दिला आहे त्यातली आकडेवारी आणि न्यायालयाने न्यायाधीशांनी जी टिप्पणी केली आहे त्यांचीच जी काही माहिती असेल ती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासमोर स्वच्छ भाषेत पेश करणार. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला एक दोन मुद्दे समजून घ्या. मराठा आरक्षणाच्या सर्व मुद्द्यात हे दोन महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जे आधारशिला ठेवतात या मुद्द्यावर. सगळ्यात पहिला तर आरक्षणासंबंधी राज्य सरकार निर्णय घेऊ शकतं का, यावर संविधानातलं अनुच्छेद पंधरा चार आपल्याला सांगतंय की राज्य सरकार जर कुठला वर्ग हा उपेक्षित असेल, त्याला सरकारी कामांमध्ये जर प्रतिनिधित्व मिळालं नसेल तर त्यासंबंधी आरक्षणाचं काही प्रावधान करून त्यांना आरक्षण देण्याची ताकद संविधान देतं. म्हणजे राज्य सरकार ओबीसीमध्ये नाही तर एखाद्या समाजाला स्वतंत्र आरक्षण देऊन त्याला सरकारी कामांमध्ये किंवा त्याचं प्रतिनिधित्व वाढवण्याचं काम करू शकतं आणि संवैधानिक अधिकार तसे राज्य सरकारकडे आहेत.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे बासष्टमध्ये एम आर बालाजी विरुद्ध म्हैसूर राज्य म्हणजे आत्ताचं कर्नाटक राज्य या केसमध्ये एक निकाल दिलेला होता आणि इंद्र सहाने एकोणीसशे ब्याण्णवला सुद्धा त्यांनी अजून एकदा निकाल दिलेला होता की पन्नास टक्के आरक्षण कोणत्याही राज्य सरकारला पार करता येणार नाही. ही सीमा निर्धारित केली होती की पन्नास टक्केपेक्षा आरक्षण कुठल्याही राज्यात जाता कामा नये आणि हे तेव्हाच जाता येऊ शकतं जेव्हा अतिविशेष काहीतरी परिस्थिती असेल. एखाद्या समाजाला आरक्षण नाही दिलं तर त्यांची परिस्थिती सुधारणारच नाही हे न्यायालयात तुम्हाला सिद्ध करावं लागेल, त्यानंतरच त्या वर्गाला जातीवरून नाही तर वर्गाला आरक्षण देता येऊ शकतं. कारण अनुच्छेद पंधरा एक सांगतं की जात, धर्म, लिंग या आधारावर आरक्षण किंवा कोणताही निर्णय सरकारला, राज्य असो किंवा केंद्र, घेता येणार नाही. राज्य सरकार आरक्षण देऊ शकतं पण ते जात, धर्म, लिंगाच्या आधारावर अजिबात नाही. त्यामुळे राज्य सरकारला जर कोणत्याही जातीला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला एक वर्ग बनवून तो वर्ग उपेक्षित आहे हे एक समिती तयार करून सिद्ध करावं लागेल आणि त्यानंतरच आरक्षण देता येईल. आणि ते सिद्ध करण्याचं काम, समिती बनवण्याचं काम मराठ्यांसाठी फक्त आणि फक्त bjp या पक्षानेच केलेलं आहे आणि Devendra Fadnavis आंनीच केलं. कारण दोन हजार चौदाला जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि या महाविकास आघाडी किंवा यू पी ए सरकारला, जी तत्कालीन सरकार होती त्याला धक्का बसला आणि सोनिया गांधींची सरकार पडली आणि नरेंद्र मोदी निवडून आले, त्यानंतर शरद पवारांना याची चिंता लागलेली होती की केंद्रात सत्ता गेली आहे, राज्यात सत्ता टिकवावी लागेल आणि ती टिकवायची कशी. त्यामुळे आपला जो जुना काळ, मराठ्यांचा काळ त्यांनी वरती आणला आणि निवडणूक होण्याच्या जवळजवळ एक सात ते आठ महिन्यांपूर्वी त्यांनी नारायण राणे जे तेव्हा राज्यमंत्री होते त्यांच्या नेतृत्वात एक समिती तयार केली आणि मराठे हे उपेक्षित आहेत किंवा मागासवर्गीय आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्या समितीने काही महिन्यांचाच कालावधीचा वेळ घेतला आणि लगेच मराठ्यांना मागासवर्गीय सिद्ध करून टाकले आणि राज्य सरकारने सोळा टक्के आरक्षण त्यात देऊन टाकलं. पण शरद पवारांनी एक गोष्ट मात्र त्यात अशी केली की सरकार निवडून आल्यानंतर हे आरक्षण कोर्टातच टिकू नये, हे आरक्षण पडावं यासाठी पाच टक्के आरक्षण मुसलमानांनाही देऊन टाकलं. जे सुरुवातीला म्हणालो की धर्म, जात आणि पंथ किंवा लिंग या आधारावर तुम्हाला आरक्षण देता येत नाही, हे त्यातही मुसलमानांना आरक्षण देणं हे तर सरळ सरळ ते आरक्षण कोर्टात टिकू नये याची पूर्वतयारीच यू पी एने किंवा शरद पवार आणि काँग्रेसच्या सरकारने करून ठेवलेली होती आणि तसंच झालं. एकतरी आरक्षण दिल्यानंतरही विधानसभेच्या निवडणुकीत काही जास्त फायदा पडला नाही आणि bjp निवडून आली. आणि सगळ्यात मोठी गोष्ट जी घडली, नरेंद्र मोदींनी एक ब्राह्मण व्यक्ती म्हणजे Devendra Fadnavis आंना मुख्यमंत्री म्हणून नियुक्त केलं आणि यात सरकार जरी गेलेली असली तरी शरद पवारांना एक सुवर्ण संधी सापडली. सरकार जरी निवडून आली असेल तरी सरकारला चालू द्यायचं नाही यासाठी ब्राह्मणवाद किंवा जे जातीवाद शरद पवारांचं राजकारण आजपर्यंत करत ते आलेत तेच राजकारण त्यांनी पुन्हा करण्याचा निर्धार घेतला आणि मराठ्यांच्या आरक्षणाप्रती जे मुद्दे आहेत ते हळूहळू करून वरती यायला सुरुवात झाले.
जे सुरुवातीला मी सांगितलं की हा केस जो आरक्षण त्यांनी दिलेलं होतं सोळा टक्क्यांचं ते कोर्टामध्ये टिकलं नाही आणि मुंबई उच्च न्यायालयाने त्या आरक्षणाला रद्द करून टाकलं. त्यानंतर मग कोपर्डीचं आंदोलन असेल, त्यानंतर मराठा आरक्षणासाठी जे काही उपोषणं आंदोलनं करण्यात आली, त्यानंतर राज्य सरकारवर दबाव होता आणि त्या दबावामुळे म्हणा किंवा स्वच्छ इच्छेने सुद्धा Devendra Fadnavis आंनी दोन हजार सतराला गायकवाड कमिटी एक समिती नेमली गेली. त्या समितीने ऑक्टोबर दोन हजार सतरापासून जवळजवळ दीड वर्षांसाठी मराठ्यांना मागासवर्गीय सिद्ध करण्यासाठी अभ्यास केला, एक अहवाल तयार केला. यू पी ए सारखं नाही की निवडणूक होणार आहे तर काही महिन्यांआधीच समिती बनवा आणि घाईघाईंमध्ये अहवाल तयार करून तो कोर्टामध्ये टिकणार नाही असं आरक्षण देण्याचं काम फडणवीसांनी नाही केलं. दीड वर्षाचा वेळ घेतला. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये Devendra Fadnavis आंनी विधेयक पास करून सोळा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलं. विधेयक पास झाल्यानंतर जे अपेक्षित होतं ते घटनाक्रम घडायला सुरुवात झाली. एकतर या आरक्षणाला कोर्टामध्ये चॅलेंज केलं गेलं आणि मुंबई उच्च न्यायालयात Devendra Fadnavis जोपर्यंत मुख्यमंत्री होते तोपर्यंत या केसला टिकवलंही आणि शेवटला त्यांनी जिंकलंही. उच्च न्यायालयाने आरक्षण कमी केलं असेल की नोकरी आणि शिक्षणामध्ये बारा तेरा टक्के अशी, पण आरक्षण दिलेलं होतं. पण मुख्यमंत्री पद गेल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला जेव्हा सुप्रीम कोर्टमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलं गेलं आणि या निकालादरम्यान सरकार ही उद्धव ठाकरेंची होती आणि जो निकाल सर्वोच्च न्यायालयाने त्या केसमध्ये दिला आहे तो निकाल दिल्यानंतर तर मराठ्यांना आरक्षण मिळणं अजून जास्त सुप्रीम कोर्टनेच अवघड करून टाकलेलं आहे. त्यांचा एक एक करून डेटा मी तुमच्या समोर ठेवणार आहे, तो बारीकपणे लक्षपूर्वक तुम्ही ऐका आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की मी का म्हणतोय की मराठ्यांना स्वतंत्र किंवा ओबीसीमध्ये आरक्षण मिळणं हे अवघड आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तर जरांगे पाटलांना सुद्धा हे माहिती आहे, तो निकाल त्यांनी सुद्धा वाचलेला आहे आणि त्यामुळेच त्यांनी ही मागणी बदलून हे बोलायला सुरुवात केलं की ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण द्या, कारण की सर्वोच्च न्यायालयाने किंवा पाच न्यायाधीशांनी आपल्या निकालात हे स्पष्ट शब्दात लिहून टाकलेलं आहे की मराठे हे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय नाहीत. गायकवाड समितीने Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वात हे अगदी प्रयत्न केलेले होते की मराठ्यांना आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागासवर्गीय दाखवायचं. त्यांनी जो डेटा सुप्रीम कोर्टासमोर सादर केला तो उचितच होता. त्यातले काही पॉईंट्स मी तुम्हाला सांगतोय. सगळ्यात पहिली गोष्ट तर शहात्तर टक्के मराठे हे शेतकरी आहेत, हा पॉईंट त्यांनी सांगितला. त्यानंतर पस्तीस टक्के मराठेच असे आहेत ज्यांच्यापर्यंत पिण्याचं पाणी हे नळाद्वारे पोहोचलेलं आहे. सत्तर टक्के मराठे हे कच्च्या घरात राहतात, त्यांच्याकडे राहण्यासाठी साधं घरही नाही आहे. त्र्याण्णव टक्के मराठ्यांची वार्षिक आय ही एक लाखापेक्षा कमी आहे. आणि या सगळ्याच माहितींवरून कोर्टानेही हे मान्य केलेलं आहे की आर्थिकदृष्ट्या मराठा समाज हा मागासवर्गीय आहेच, पण सामाजिकदृष्ट्या आपण त्याला मागासवर्गीय कसं मानायचं आणि कुठे आहे, कोणता डेटा तुमच्याकडे आहे, हा प्रश्न सुप्रीम कोर्टने विचारले. सर्वोच्च न्यायालयाने तर गायकवाड समितीच्या अहवालाला देखील चुकीचं म्हणलंय आणि कोर्टाला चुकीच्या दिशेकडे नेण्यासाठीच चुकीची आणि भ्रमित करणारी आकडेवारी त्यांनी कोर्टासमोर सादर केल्याची टिप्पणी देखील त्यांनी केलेली आहे.
कोर्टाने एक वक्तव्य केलं किंवा न्यायाधीशांनी असं प्रश्न विचारले की आत्तापर्यंत दोन हजार चौदाच्या अगोदर जेही अहवाल सादर झाले, ज्या समित्या वेगवेगळ्या सरकारांनी आपल्या वेळी तयार केल्या, त्या कुठल्याही अहवालात मराठा समाज हा मागासवर्गीय आहे किंवा त्यांना आरक्षण देण्यात यावी अशी शिफारस करण्यात आलेली नव्हती. सगळ्यात पहिलं सर्वेक्षण किंवा समिती जी तयार करण्यात आली ती कालेलकर समिती एकोणीसशे पंच्याण्णवला, त्यांनीही असं लिहिलं नव्हतं. त्यानंतर मंडल समिती एकोणीसशे ऐंशी, राष्ट्रीय मागासवर्ग समिती दोन हजारला, बापट समिती दोन हजार आठला, म्हणजे दोन हजार आठपर्यंत जो मराठा समाज हा मागासवर्गीय नव्हताच आणि कुठल्याही समितीने त्यांना आरक्षण द्यावं असं म्हटलंच नव्हतं. मग सात ते आठ वर्षांमध्ये असं घडलं काय? अशी काय परिस्थिती ओढावली की समाज इतका मागासवर्गीय झाला आणि राज्य सरकारला दोन हजार चौदामध्ये सोळा टक्के आरक्षण देण्याची गरज भासली? हा मूलभूत प्रश्न आहे आणि याचं उत्तर द्यावंच लागेल. समितीने जो सर्वेक्षण केलंय त्रेचाळीस हजार सहाशे एकोणतीस मराठ्यांचं, तेही त्यातलेही फक्त नऊशे एकोणतीस किंवा साडेनऊशेच्या आसपास हे शहरी भागातले मराठे आहेत असं कोर्टाने म्हटलंय. म्हणजे जेव्हा आरक्षण लागू होईल ते आरक्षण शहरी भागातल्या लोकांनाही मिळणार, पण सर्वेक्षण करताना त्या लोकांना बाहेर ठेवलंय आणि मुद्दामून फक्त ग्रामीण भागातील मराठ्यांचं सर्वेक्षण करून त्यांचं आर्थिक मागासवर्गीय असल्याचं हे सिद्ध करण्याचा प्रयत्न झालाय असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानेच केलेलं आहे. गायकवाड समितीने दोन हजार पंधरा ते सोळा या एक वर्षामध्ये ज्या सरकारी भरत्या झाल्या, ज्या नोकऱ्या लागल्या, त्यातल्या काही आकडेवारीसुद्धा मराठ्यांचा मागासवर्गीय सिद्ध करण्यासाठी जोडलेलं होतं. त्यात आकडेवारी ही शेहेचाळीस हजार एकशे साठ जागांची होती. त्यात समितीने म्हटलं की फक्त नऊ हजार तीनशे एकवीस जागा किंवा नोकऱ्या या मराठ्यांना मिळाल्या, म्हणजे जवळजवळ फक्त वीस टक्के, आणि ते मागासवर्गीय आहेत. त्यात कोर्टाने सुधारणा करून सांगितलं की ज्या तुम्ही सेहेचाळीस हजार नोकऱ्यांचं गोष्ट तुम्ही सांगताय त्यातल्या फक्त अठ्ठावीस हजार अठ्ठेचाळीस जागा या खुल्या प्रवर्गासाठी होत्या. म्हणजे ज्या जागा मराठ्यांसाठी नव्हत्या त्या जागांमधून टक्केवारी काढून त्या कमी दाखवण्याचा चुकीचा प्रयत्न झालाय आणि अठ्ठावीस हजारांमधून जर आपण आकडेवारी काढली तो आकडा तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त जातो. आणि कोर्टाने हे म्हटलंय की हे प्रतिनिधित्व चांगलं आहे ज्यांची लोकसंख्या राज्यात बत्तीस टक्के असेल. न्यायालयाने आपल्या निकालात असे अनेक आकडेवारी आपल्या समोर ठेवलेत. त्यातले अजून काही मूलभूत जर तुम्हाला सांगायचं असेल तर महाराष्ट्र या राज्याचे आतापर्यंत एकोणीस मुख्यमंत्री झाले आहेत आणि त्यातले तेरा मुख्यमंत्री मराठे आहेत. पंचवीस मेडिकल कॉलेज जे राज्यात आहेत त्यातले तेरा हे मराठ्यांचे आहेत. जवळजवळ शहाऐंशी साखर कारखान्यांचे मालक हे मराठा जातीची लोकं आहेत आणि त्या कारणानेच कोर्टाने हे मानण्यास साफ नकार दिलेला आहे की सामाजिकदृष्ट्या मराठा समाज हा मागासवर्गीय आहे आणि शेवटीच दोन हजार बावीसला राज्य सरकारने जे आरक्षण दिलं त्याला त्यांनी रद्द करून टाकलं.
राज्य सरकारने आपल्या परीने पूर्ण प्रयत्न केलेले होते जोपर्यंत Devendra Fadnavis मुख्यमंत्री होते. शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची मिळून जी सरकार नंतर आली त्यांनी सुप्रीम कोर्टात त्यांनी आरक्षण टिकवण्यासाठी जी बाजू मराठ्यांची मांडायला पाहिजे होती राज्य सरकारद्वारे ती योग्यरित्या मांडली नाही आणि शेवटी हा निकाल लागला आणि कोर्टाने सांगितलं की पन्नास टक्क्याची सीमा आम्ही ओलांडूच शकत नाहीये, कारण मराठ्यांची अशी कुठलीच अतिविशेष परिस्थिती नाही. आणि हे जरांगे पाटलांना माहिती आहे की या निकालाला आपण आता फिरवू शकत नाही, हे असंभव आहे. त्या कारणाने त्यांनी नवीन लॉजिक आणलं की जे ओबीसी आरक्षण आहे, पन्नास टक्के लोकांना सत्तावीस टक्के आरक्षण मिळाले, त्यात अजून आपण भर टाकूया, बत्तीस टक्के मराठ्यांना सुद्धा आपण नेऊया आणि जवळजवळ ऐंशी टक्के लोकसंख्येला सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये आपण न्यायचंच असा निर्धार त्यांनी करून टाकलाय. जरांगे पाटलांना एक गोष्ट कळाली पाहिजे की ओबीसी आरक्षणात जर कुठल्याही जातीला जर आपल्याला जोडायचं असेल तर तो निर्णय फक्त आणि फक्त राष्ट्रपतीच घेऊ शकतात आणि हा निकाल सर्वोच्च न्यायालयानेच दिलेला आहे. यापूर्वी राज्य सरकारकडे तो अधिकार होता, पण न्यायालयाने जेव्हापासून निर्णय दिलाय त्यापासून फक्त केंद्र सरकार राष्ट्रपतींना सल्ला देऊ शकते. म्हणजे थोडक्यात काय तर केंद्र सरकारच्या हातातच हा शेवटचा निर्णय आहे की कोणत्या जातीला ओबीसी वर्गात आपल्याला घालायचं आहे. जरांगे पाटील जे म्हणतात की मंडल कमिशनने जे आरक्षण ओबीसींना दिलं ते बोगस आहे, फक्त राजनैतिक हित पाहूनच काही छोट्या जातींना ओबीसी वर्गात घातलं जातंय आणि हे आरोप मला खरंच स्वीकार आहे. जरांगे पाटलांनी हे जे काही वक्तव्य दिलंय त्याला खुलं समर्थन आहे, कारण अशा चुका राज्य सरकार आणि केंद्र सरकार करते आणि त्याच्या विरोधात जर तुम्ही आंदोलन करणार असाल तर त्याला समर्थन माझं आहेच आणि ते केलंच पाहिजे. पण तुम्ही जी आता मागणी करताय की मराठ्यांना ओबीसी वर्गात आरक्षण मिळालं पाहिजे, ते राज्य सरकारला शक्यच नाही आणि राज्य सरकारची जरी इच्छा असली तरी ते करूच शकत नाहीत. त्यांचा आणि ओबीसी वर्गात आरक्षण देण्याचा काहीच काडीचा संबंधच नाही. त्यावरून मला असं वाटतं की जरांगे पाटील जे मुंबईत जाऊन करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय ते फक्त शुद्ध राजकारण आणि आंदोलन करायचंच असेल तर ते दिल्लीत जाऊन केलं पाहिजे आणि तेही केल्यानंतर आरक्षण मिळेल याची काही हमी देता येत नाही, कारण bjp आणि नरेंद्र मोदी इतके मूर्ख नाही आहेत की ज्या ओबीसी वर्गातून त्यांना बहुतांश मतदान मिळतं त्याच्या विरोधात ते काही कारवाई करतील. मराठ्यांना आरक्षण कदाचित तेव्हाच मिळेल जेव्हा या देशात अराजकता आणि हिंसा पसरेल किंवा सरकारी व्यवस्था ध्वस्त होऊन जाईल. पण तेव्हा आरक्षण घेऊन करणार काय, कारण सरकारच राहणार नाही, सरकारी व्यवस्थाच राहणार नाही, तेव्हा आरक्षणाचा उपयोग करणार कुठं? आणि जरांगेंना हा प्रश्न कधी स्वतःला विचारलं पाहिजे आणि याविषयी विचारमंथन केली पाहिजे की आपण मराठा समाजाला घेऊन कुठे चाललोय. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.